काय नाव तुमचं आणि तुमची कुठे जमीन आहे, कोणत्या गावात आहे आणि किती क्षेत्र आपलं बाधित होणार आहे?
मी सतीश केशवराव कुलकर्णी, मी मालेगावचा रहिवासी आहे. मालेगावला माझी जमीन आहे. इथं माझी एक हेक्टर तेरा आर जमीन प्युअर बागायती जमीन या महामार्गाखाली जात आहे. आमचा शक्तिपीठ महामार्ग कृती समितीचा विरोध यासाठी आहे की हा सगळा जो पट्टा आहे, अर्धापूर तालुक्यातून जाणारा, हदगाव तालुक्यातून जाणारा, हा शंकररावजी चव्हाण यांनी जे पाणी आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि हा आमचा पूर्ण परिसर सुजलाम सुफलाम करून दिला, तो पूर्ण परिसर या शक्तिपीठ महामार्गाने बाधित होत आहे. आमच्या इथे ही जी संपत्ती निर्माण झाली या पाण्यामुळं, ती सगळी नष्ट होत आहे आणि या संपत्ती नष्ट झाल्यामुळे अनेक निर प्रश्न निर्माण होणार आहेत. त्याचा शासन कुठेही विचार करीत नाही. शासनाने या प्रकल्पासाठी कुठलाही प्रकल्प अहवाल चर्चेस आणला नाही. शासनाने कुठलाही प्र असा महामार्ग मोठा होत असताना एक सोशिओ इकॉनॉमिक इम्पॅक्ट रिपोर्ट सादर करावा लागतो. त्यामध्ये सिद्ध करता येते की या महामार्गाचे फायदे काय, या महामार्गाचे तोटे काय. हा महामार्ग हा रिपोर्ट शासनाने अजूनही कुठे पर्यावरणाची जी हे क्लिअरन्स असतं ते देखील अतिशय घाई गर्दीने शासनानं पास करण्याचा प्रयत्न चालविला आहे. म्हणजे हा शासनाची एवढी घिसाडघाई कशासाठी हे आम्हाला समजत नाही. याचं एकच आम्हाला उत्तर सापडतंय की शासनाला हा कंत्राटदार धार्जिना, उद्योग धार्जिना प्रकल्प घाई गर्दीने अंमलात आणायचा, त्याला शेतकऱ्यांचा प्रामाणिक विरोध आहे. आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाही. सर्व पक्षीय नेते आमच्या पाठीमागे आहेत, कारण ते जमिनीवर जुळलेल्या नेत्यांची
बरं काका, परवा हदगावला मुख्यमंत्री आले होते, त्यांनी सांगितले की सर्व आमदारांनी आम्हाला सांगितलेलं की कोणत्याही शेतकऱ्याच्या नांदेड जिल्ह्यातील विरोध विरोध नाही.
हे एकदम फसवं विधान आहे. आम्ही शेत ज्या ज्या आमदारांना खाजगीत विचारलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हे धोक्याने एका एका विशिष्ट आमदारांनी हे धोक्याने शेत मुख्यमंत्र्यांपर्यंत हे विधान पोहोचले. पण ही आता तुम्ही बघत आहात, शासन जर म्हणते की मुठभर शेतकऱ्यांचा विरोध आहे, हे अजिबात चुकीचं आहे. ही मूठ सध्या झाकलेली आहे, पण एकदा जर या मुठीचा उद्रेक झाला तर शासन याच्यातून या उद्रेकातून बचावू शकणार नाही.